नमस्कार, मी श्रीमती सुवर्णा पंडू पवार, आर्वी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आज आपल्यासमोर समर्थ रामदास स्वामी यांनी जी दोनशे पाच श्लोकांची रचना मनाच्या श्लोकांच्या माध्यमातून केलेली आहे. मनाचे श्लोक हे कशासाठी, तर समाधानी आणि आनंदी आयुष्य जगण्यासाठी. खरा अर्थ जर आपण त्यामागचा लक्षात घेतला तर आपल्याला हे अगदी सहज लक्षात येईल. याच मनाच्या श्लोकांमधील श्लोक क्रमांक दोन आणि त्याचा अर्थ आज आपल्यासमोर सादर करत आहे. आदरणीय अनुताईंनी त्यांच्या सोप्या आणि रसाळ वाणीतून आपल्यासमोर हे श्लोक आणि त्यांचा अर्थ अगदी छान पद्धतीने सांगितलेला आहे. मी आज या ठिकाणी श्लोक क्रमांक दोनचा प्रयत्न आपल्यासमोर करत आहे. सर्वप्रथम मी श्लोक म्हणेन. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनि द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण श्लोकातली पहिली ओळ पाहूया. मना सज्जना भक्तिपंथेची जावे. आपल्या मनाला आपण हे सांगायचं आहे की जर तुला एक सज्जन, सज्जन म्हणजे आपण असं म्हणतो की सत, चांगला, एक चांगली व्यक्ती, एक चांगला माणूस आपल्याला व्हायचा असेल तर आपल्याला भक्ती मार्गाने गेलं पाहिजे. आता ही भक्ती म्हणजे काय, तर भक्ती म्हणजे पूजा. ही पूजा कशाची करायची? आपण देवाची, प-, परमेश्वराची पूजा दररोज करतोच, पण आपण आपल्या कामाची पूजा या ठिकाणी कर-, करणं असं अपेक्षित आहे. मुखात राम आणि कामात राम हे जर आपण समीकरण छान पाळलं तर आपल्याला नक्कीच भक्तीचा मार्ग, भक्तीचा पंथ या ठिकाणी दिसणार आहे. तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जर आपण आपल्या कामाची पूजा केली, आपल्या कार्यामधून आपण राम पाहिला, कार्यामध्ये आपण परमेश्वर पाहिला, तर नक्कीच आपल्याला परमेश्वर म्हणजेच देव प्रत्येक ठिकाणी भेटेल, पावेल, पावेल म्हणजेच भेटेल असे या ठिकाणी अभिप्रेत आहे. तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे या ओळीमधला आणखीन एक अर्थ जर आपण असा लक्षात घेतला तर पदोपदी जर आपण चांगलं कार्य करत गेलो तर आपल्याला ग-, गरजू माणसं असतील, पशु असतील, पक्षी असतील, निसर्गातले अनेकविध घटक असतील, ह्या प्रत्येकामध्ये जर आपण परमेश्वर पाहिला आणि आपण आपलं चांगलं कार्य त्या ठिकाणी करत गेलो तर निश्चितच आपल्याला परमेश्वर प्रत्येक ठिकाणी भेटत जाईल आणि त्याची आपल्याला प्रचितीसुद्धा येईल. जनी निंद्य ते सर्व सोडवून द्यावे. जनी निंद्य, निंद्य हा तसा हिंदी शब्द आहे. इथे आपण निंद्य म्हणजे जे निंदनीय आहे, वाईट आहे, लोक ज्याची सतत निंदा करतात, अशा गोष्टींकडे आपण जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं पाहिजे. जर आपल्याला चांगलं काम करायचं आहे तर कदाचित आपल्याला अडथळे येतील, संकटं येतील, कोणी निंदा करेल, कोणी कधी वाईट म्हणेल, पण आपण ह्या सगळ्याकडे दुर्लक्ष करून आपला जो सरळ मार्ग आहे, आपला जो कार्याचा मार्ग आहे, जो आपला भक्तीचा मार्ग आहे, तो आपण सोडता कामा नये.
म्हणजेच जनी निंद्यते सर्व सोडवून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जे जे चांगलं आहे, ज्याचा सगळ्या ठिकाणी आदर होतो, अशा गोष्टी आपण जाणीवपूर्वक स्वीकारल्या पाहिजेत. जनी वंद्यते सर्व भावे, भावे म्हणजे काय तर मनोभावे हे सगळं आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे. जर आपण चांगल्या गोष्टी स्वीकारल्या, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता आपण खऱ्या भक्तीच्या मार्गानं, खऱ्या मनोभावेच्या मार्गानं जर आपण चांगलं कार्य करत गेलो तर निश्चितच आपल्याला येणारे अनुभव जे आहेत ते सर्व चांगलेच येतील आणि पदोपदी आपल्याला आनंद, समाधान या गोष्टी न मागता मिळतील. या श्लोकांवर आधारित मला एक स्वानुभव या ठिकाणी सांगावासा वाटतो. आपण आपली नित्याची कामं तर करतोच करतो, पण आपल्या कार्याच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या कामात राम शोधता आलं पाहिजे. मला ज्यावेळेस मी छोट्या मुलांमध्ये काम करत असते, छोट्या मुल चिमुकल्यांसोबत आमची शैक्षणिक देवाणघेवाण होत असते, तेव्हा या मुलांकडून मला वेळोवेळी एक चांगली प्रेरणा मिळते. कुठलाही स्वार्थ नाही, कुठल्याही प्रकारचं मनामध्ये वैरभाव नाही, असा ह्या चिमुकल्यांकडून शिकण्यासारख्या मला बऱ्याच गोष्टी दररोज अनुभवायला मिळत असतात आणि यांच्याकडे बघूनच एक चांगलं काम करण्याची प्रेरणा मला नेहमी मिळत असते.
मी हे व्रत स्वीकारलेलं आहे. म्हणूनच जाता जाता एक सांगावंसं वाटतं, प्रामाणिक प्रयत्नरूपी पूजा केल्यास यशाच्या रूपाचा प्रसाद, यशाच्या रूपातील आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल आणि समर्थ आपल्याकडून हीच अपेक्षा करतात. जय जय रघुवीर समर्थ.